मी gaurav ahuja, राहणार pune. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं.
समस्त पुणेकरांना लाजवेल असं कृत्य शनिवारी सकाळी समोर आलं होतं. बड्या बापाच्या मुलाने लक्झरी गाडी रस्त्यावर मधोमध उभी करून सिग्नलवर लघुशंका केली होती. तसेच त्याला हटकणाऱ्यांना महिलांसमोर अश्लील हावभाव करत पलायन केलं होतं. या माजलेल्या तरुणाने पुण्यात सरेंडर न होता साताऱ्यात सरेंडर होण्याचा निर्णय घेतला. त्यापूर्वी जारी केलेल्या व्हिडिओत त्याने शिंदे साहेबांचं नाव घेतलं. हे शिंदे साहेब कोण असा सवाल पुणेकर विचारत आहेत. हा मद्यधुंद तरुण gaurav ahuja आहे. त्याचे आणि त्याच्या वडिलांचे मोठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचा आरोप आपचे नेते विजय कुंभार यांनी केलाय. पोलिसांनी त्याचे वडील मनोज आहुजा यांना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलाने सिग्नलवर नाही तर माझ्या तोंडावर लघुशंका केली असे म्हटले होते. यावरही विजय कुंभार यांनी मनोज आहुजांचे मगरीचे अश्रू असल्याची टीका केली आहे. या आहुजा घराण्याच्या 3 पिढ्यांनी बेकायदेशीर लॉटरी व्यवसायातून पैसा कमावलेला आहे. गौरववर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याचे वडील मगरीचे अश्रू ढाळत आहेत. तर या गुन्हेगार कुटुंबाबद्दल कोणाला सहानुभूती वाटली पाहिजे का, असा सवाल कुंभार यांनी केलाय.
आज पुण्यामध्ये अत्यंत भरगच्च अशा चौकामध्ये सकाळी एक घटना घडली. आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या दिवशी एका तरुणाने दारू पिऊन भर रस्त्यामध्ये सिग्नलवर लघुशंका करण्याचा प्रयत्न केला. हटकल्यावर महिलांसह सर्वांना त्याने अर्वाच्य भाषेत अश्लील हावभावसुद्धा केले आणि तो तिथून पळून गेला. हा पळून गेलेला तरुण ज्या वेळेला असे चाळे करतो, त्याचं नाव gaurav ahuja, त्यावेळेला त्याच्या हावभावावरून एक लक्षात येतं की त्याला या सगळ्या गोष्टीचा कायदा कानून लोकांच्या भावना याचा काहीही फरक पडत नाही. आपल्याकडे किंवा आपल्या बापाकडे पैसा खूप आहे, आपल्या राजकीय ओळखी आहेत, आपल्या कायदा काही आपलं वाकडं करू शकत नाही याची त्याला खात्री होती, म्हणून तो पळून गेला. शिवाय कधी अटक व्हायचं, जर आपल्याला शरीरामध्ये दारूचा अंमल सापडू नये तर काय करावं याची त्याला पूर्ण माहिती होती. त्यामुळे आता या एकूणच प्रकारावर शंका निर्माण झालेली आहे. मी सकाळी एक ट्विट केलं की हा पोरगा तोपर्यंत सापडणार नाही जोपर्यंत त्याच्या रक्तातला अल्कोहोल कमी होत नाही, कारण त्याला कायद्यातल्या सगळ्या पळवाटा माहिती आहेत. आता पुढे असं येतं की तो त्याच्यावर यापूर्वीचे खंडणी, क्रिकेट बेटिंग वगैरे असे गुन्हे दाखल आहेत. त्याच्या वडिलांनीही आता माझ्या मुलाने जे केलं ते चुकलं होतं असं इमोशनल ड्रामा करायला सुरुवात केलेली आहे. परंतु त्याचे वडीलही क्रिकेट बेटिंग आणि लॉटरीच्या धंद्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे हे काही त्यांना या गोष्टी काही नव्या नाहीत आणि दोघांवरही गुन्हे असल्याचं आता बोललं जात आहे. तर हा सगळा प्रकार पुणेकरांचं जे काही पूर्वीची सांस्कृतिक राजधानी होती, विद्येचं माहेरघर होतं व ऑक्सफोर्ड ऑफ the east होतं, पेन्शनरांचं शहर होतं, हा सगळा जो काही लौकिक होता त्याला काळीमा फासणार आहे. म्हणजे कुठे खून होत आहेत, बलात्कार होत आहेत, फसवणूक होते, असे प्रकार घडत आहेत आणि असे प्रकार यापूर्वी घडलेले असतानाही आपण सुधरत नाही. हा प्रकार अत्यंत भयानक आहे. त्याच्यामुळे आता पोलिसांनी आणि नागरिकांनी या गोष्टीकडे गांभीर्याने बघून यापुढे तरी पुण्याला पूर्वीचा लौकिक मिळेल अशा पद्धतीने काम केलं पाहिजे. अन्यथा इथून पुढे आपलं शहर हे आपल्या मुलाबाळांसाठी, नातवांसाठी राहण्याच्या लायकीचं शहर राहणार नाही. त्यामुळे पुणेच्या पोलिसांना आणि सगळ्या यंत्रणांना आणि जे राजकीय लोक अशा गुन्हेगारांना, अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना वरदहस्त देतात त्या सगळ्यांना विनंती आहे की आता तरी थांबा, आमच्या सहनशक्तीचा अंत बघू नका.
मी gaurav ahuja, माझ्याकडून आज सकाळी पुण्याच्या रस्त्यावर कृत्य घडलं. हे कृत्य वाईट होतं. मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता आणि शिंदे साहेब यांची मनापासून माफी मागतो, असे आहुजाने व्हिडिओत म्हटलंय. आरोपी gaurav ahuja हा फक्त देशाची, जनतेची माफी मागत नाहीये, तर तो खास करून शिंदे साहेबांचीही माफी मागतोय. हे शिंदे साहेब नेमके कोण? त्यांचा या प्रकरणाशी काय संबंध आहे का? या शिंदे साहेबांनी आहुजाला वाचवण्यासाठी कोणती महत्त्वाची भूमिका बजावली आहे का? या प्रकरणात एखाद्या मोठ्या व्यक्तीचा हस्तक्षेप आहे का? असा सवाल आता उपस्थित होतोय. फेब्रुवारी 2021 मध्ये गौरवला तत्कालीन पोलीस निरीक्षक रजनीश निर्मल यांच्या पथकाने क्रिकेट बेटिंगच्या गुन्ह्यात अटक केली होती. क्रिकेट बेटिंगमध्ये एक हाय प्रोफाईल रॅकेट बस्ट करण्यात आलं होतं. यामध्ये गँगस्टर सचिन पोटेला मुख्य आरोपी करण्यात आलं होतं. या टोळीने कॉलेजच्या अनेक विद्यार्थ्यांना क्रिकेट बेटिंगमध्ये ओढल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. gaurav ahuja, सुनील मखीजा तसेच अजय शिंदे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सोशल मीडियावर सकाळपासूनच व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे gaurav ahuja पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्यामुळे खरंच gaurav ahuja आणि या आहुजा पितापुत्रांवर कोणाचा राजकीय वरदहस्त आहे का, हा प्रश्न उपस्थित होतोय. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.